रशियाच्या सेंट पीटर्सबर्गमध्ये कधीच पूर येत नाही असं म्हणतात. मात्र यंदा निसर्गाचं चक्र असं काही फिरलंय की रशियाच्या सेंट पीटर्सबर्गमध्ये तब्बल अडीचशे वर्षांनी मोठा पूर आलाय. रशियामधली बरीच शहरं आणि गावं पुराच्या पाण्यामध्ये गेली आहेत. पुरामध्ये अडकलेल्या लोकांची सुटका केली जाते आणि त्याचे थरारक व्हिडिओ सध्या समोर आलेत.
रशियाच्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये असं पाणी साचलंय आणि त्या पाण्यातनं गाड्यांना वाट काढावी लागते. जवळजवळ संपूर्ण रशियाभर सध्या हेच चित्र आहे. रशियामध्ये पुरानं थैमान घातलंय आणि रशियातल्या शहरांमध्ये पाणीच पाणी झालंय. विशेष म्हणजे यंदाच्या वर्षी रशियाच्या सेंट पीटर्सबर्ग या शहरालाही पुराचा फटका बसला. सेंट पीटर्सबर्ग हे समुद्राच्या जवळचं शहर आहे. पुरामुळे समुद्राचं पाणी सेंट पीटर्सबर्ग शहरात घुसलं. सेंट पीटर्सबर्ग समुद्राजवळ असूनही गेल्या जवळपास अडीचशे वर्षात या शहरात एकदाही पूर आला नव्हता. सेंट पीटर्सबर्गच्या इतिहासात जुलैमध्ये फक्त एकदाच या शहरात पूर आलाय. बारा जुलै अठराशे पासष्ट सेंट पीटर्सबर्गमध्ये पूर आला होता आणि नंतर थेट जुलै दोन हजार पंचवीस. रशियामध्ये सध्या उन्हाळा आहे. सेंट पीटर्सबर्गला पुराचा फटका बसू नये म्हणून फिनलंड धरणाचे दरवाजे बंद करण्यात आले. उन्हाळ्यात पहिल्यांदाच धरणाचे दरवाजे बंद करावे लागल्याचं तिथले अधिकारी सांगतायत. शुक्रवारी पहाटे सेंट पीटर्सबर्ग आणि रशियाच्या लेनिनग्राड प्रदेशात पंचवीस मीटर प्रति सेकंद वेगानं वारे वाहत असल्यानं काही जिल्ह्यांमधला वीज पुरवठा खंडित झाला. पुरामुळे झाड पडल्यानं पाच जण जखमी झाले. कित्येक गाड्यांचं नुकसान झालंय. अनेक गाड्या पावसाच्या पुरात अडकून पडल्या तर काही गाड्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्या. गाडीत शिरलेलं पाणी बाहेर काढतानाचा एक व्हिडिओ समोर आलाय. शहरात एवढा पूर असतानाही त्या पुराची मजा घेण्यासाठी आणि सोशल मीडियावर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी काही रशियन नागरिक जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यात आले. रशियातल्या पुराचा याकुतिया प्रदेशाला फटका बसला. अनेक पूरग्रस्त गावांमधनं नागरिकांची सुटका करण्यात आली. फक्त नागरिकच नव्हे तर गुराढोरांचीही बोटीमधनं सुटका करण्यात आली. एका वासराला आणि पिंजऱ्यात असलेल्या हॅमस्टरलाही बचाव पथकानं सुरक्षित स्थळी पोहोचवलं.
रशियातल्या मुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अनेक पूल वाहून गेलेत आणि शेकडो घरं पाण्याखाली गेली आहेत. याकुतिया प्रांतातल्या आठ गावांमधल्या त्र्याण्णव इमारती पाण्याखाली गेल्या. रशियातल्या पुराची ड्रोन दृश्य पाहिली तर दृश्यांमध्ये पाणीच पाणी आणि मध्ये मध्ये शेतं दिसतायत. विशेष म्हणजे एप्रिल महिन्यातही रशियाला पुराचा जोरदार तडाखा बसला होता. त्यानंतर पुन्हा तीन महिन्यातच रशियामध्ये पूर आलाय. रशियामधला पूर हा वातावरणात जे वेगानं बदल होत आहेत त्या बदलांचा नमुना आहे. रशियातला बर्फ अतिशय वेगानं वितळतोय. बर्फ वेगानं वितळल्यानं नद्यांमध्ये कमी वेळात जास्त पाणी निर्माण होतं आणि नद्या अक्षरशः फुगतात आणि नद्या फुगल्यानं शहरांमध्ये पाणीच पाणी होत आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.